नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोकण आणि कोकणातली लोककला, कोकणातली लोकसंस्कृती ही खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवरती अभिमानानं सांगितली जाते. याचं कारण असं आहे की कोकणाला नैसर्गिक वैभव प्राप्त झालेलं आहे, मात्र इथल्या लोककलाने इथलं वैभव अधिक वृद्धिंगत केलेलं आहे. यामध्ये जाकडी आहे, नमन आहे, या अशा अनेक लोककला आहेत. या लोककला खरं तर या समाजाचं एक प्रतिनिधित्व करतात, या समाजाचा आरसा म्हणून ओळखल्या जातात. इथली संस्कृती काय, इथले खाद्य संस्कृती काय, इथली बोलीभाषा काय, इथले धर्म काय सांगतात आणि इथली धर्मसंस्कृती काय सांगते, ही लोककलांच्या माध्यमातून प्रतिबिंबित होते. मात्र या लोककला जोपासण्याचं काम कोण करतं, तर ते लोककलावंत करतात. लोककलावंत हे वाहक आहेत इथल्या संस्कृतीचे आणि म्हणून प्रत्येक वर्षाने किंवा एक 10 वर्षानं, 20 वर्षानं प्रत्येक कलेमध्ये, लोककलेमध्ये बदल होताना दिसतात आणि रसिक तितक्याच ताकदीने ते स्वीकारतात. मात्र ते चांगले बदल असतील तरच लोक स्वीकारतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. मात्र शक्तितुरा जाकडी ही जी लोककला आहे, ही लोककला वर्षागणिक ही बदलत चालली आणि एक चांगल्या पद्धतीचे दिवस तिला आलेले आहेत. मात्र याची सुरुवात जी होती, या लोककला ज्या लोकांनी जोपासल्या, म्हणजे आधीच्या पिढीने ज्या पद्धतीने या लोककला खऱ्या अर्थानं जोपासल्या, हिचा पाया काय होता, हिची परंपरा काय होती, इथली घराणेशाही काय होती, गुरुपरंपरेला किती महत्त्व आहे आणि त्याचबरोबर शास्त्र पुराणाला किती महत्त्व आहे, हे खऱ्या अर्थानं दर्शवलं. ती पिढी खरं तर आता नाही आहे, मात्र त्या पिढीची आठवण आजसुद्धा केली जाते. आणि त्या पिढीमध्ये असा एक राजा या लोककलेतला होऊन गेला, ज्यानं खरं तर या लोककलेला एक वेगळा आयाम दिला, या लोककलेमध्ये चांगले बदल घडवून आणले. मग ती वेशभूषा असेल, रंगभूषा असेल, वाद्य संस्कृती असेल, या सगळ्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचे बदल घडवून या लोककलेला एक चांगलं वैभव प्राप्त करून देण्याचं काम ज्या लोककलावंतांनी केलं, त्याचं नाव आजसुद्धा रसिकांच्या ओठावरती आहे आणि ते नाव आहे दत्ताराम आयरे. शाहीर दत्ताराम आयरे हे नाव जरी ऐकलं तरी लोकांना ते दिवस आठवतात, कशा पद्धतीने त्यांनी त्या बाऱ्या केल्या होत्या, कशा पद्धतीने गायचे, कशा पद्धतीने त्यांनी आपल्या मुलांना फेर धरून नाचायला लावलं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने वैविध्यता आणली. त्यामध्ये राजेशाही ड्रेस जो आहे तो त्यांनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा आणला. त्यावेळेला विरोध त्यांनी पत्करला, मात्र तरीसुद्धा आज प्रत्येकाच्या अंगावरती तशा पद्धतीची वेशभूषा दिसते आणि त्यावेळेला दत्ताराम आयरे यांचं योगदान सगळ्यांना आठवतं. आणि म्हणून आज दत्ताराम आयरे यांचा वाढदिवस आहे आणि मला सांगायला आवडेल की मी शाहिद खेरडकर, माझे सुद्धा ते गुरु आहेत आणि म्हणून आज त्यांच्याशी मी एक गुरु शिष्य म्हणून आणि त्यावर एक पत्रकार म्हणून एक संवाद साधणार आहे. चला तर आपण संवाद साधूया शाहीर हरिभक्तपरायण दत्ताराम आयरे यांच्याशी. गुरुवर्य, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे सह्याद्री समाचारमध्ये.
सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत. आणि खरं तर आज मी ज्या ज्या वेळेला कलावंतांमध्ये जातो, रसिकांमध्ये जातो, आयोजकांमध्ये जातो, समाजात जातो, कोकणातल्या अनेक लोकांशी संवाद साधतो, तेव्हा लोक मला विचारतात, दत्ताराम आयरे कसे आहेत? किंवा तुमच्याबद्दलचा जो त्यांच्या मनामध्ये असणारा अभिमान आहे, तुम्ही ज्या वेळेला त्यांना तुम्ही कार्यक्रम सादर करायचा तेव्हा त्यांना जे काही सुख तुम्ही तुमच्या कलेच्या माध्यमातून दिले त्याबद्दल लोक भरभरून बोलतात. काय तुमच्या आठवणी आहेत तुमच्या त्या कालावधीतल्या?
त्यावेळेला पूर्वी जे नाच व्हायचे ते चड्डी आणि बॉडीवरती असायचे. काही नंतरच्या काळामध्ये चड्डी आणि बॉडी आली, साधारण 71-72च्या दरम्यान. त्याच्या अगोदर आम्ही लहान असताना माझ्याकडे एक मांडवकर नावाची व्यक्ती होती. माझ्या वडिलांचे ते दोस्त होते, पण ते पूर्वीचे तमासगिरी आणि ते जाणकार होते. आणि या कलेकडं ओढलं कसं गेलं तर त्याने मला लहानपणी ढोलकं बनवून द्यायचे आणि ते वाजवायला लावायचे आणि मला त्यांनी वाजवायला शिकवलं. त्याच्यानंतर मला थोडासा आवाज पण होताच आणि आवाज असल्यामुळे गाणं कसं गावं हे त्यांच्याकडून मी शिकलो. आणि आस्ते आस्ते मग ह्या नाचामध्ये मी म्हणजे त्यावेळेच्या जाखडी चिवणी नाच म्हणायचे, चिवली नाच, चिवली नाच म्हणायचे. त्यावेळेला तसं बघायला गेलं तर धर्मपरिवर्तन त्यावेळेला नव्हतं. 1956मध्ये धर्मपरिवर्तन झालं. त्याच्या अगोदर मला चांगलं आठवतं आहे की त्यावेळेला जे आता बौद्ध ज्यांनी धर्म स्वीकारलेला आहे ते जे नाचायचे ते इतकं सुंदर नाचायचे ना, ते छातीवर हात आणि कमरेवर हात घेऊन ते चाळी वगैरे मारायचे. आणि ते मी त्याची ती प्रेरणा घेऊन आस्ते आस्ते आम्ही सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आम्ही पूर्वी काय करायचो, पूर्वी 2 आणे 4 आणे हां असे सुपाऱ्या घेऊन आम्ही घरं घ्यायचो. दुसऱ्या गावामध्ये, चिपळूणसारख्या शहरामध्ये जाऊन आम्ही एक रात एक दिवस आम्ही हे करून कुठे 10, 15, 20 रुपये फक्त मिळायचे त्यावेळेला. पण तो काळच तसा होता. आणि त्याच्यामुळे मग आम्ही आस्ते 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 मग मी थोडं 1967मध्ये विशाखापट्टणमला गेलो. 1967मध्ये विशाखापट्टणमला गेल्यानंतर तर मी 71ला आलो. आणि 71ला आल्यानंतर मी 1972ला मी गुरुमान केला. माझे गुरुवर्य भरत जाडे म्हणून. आणि त्यांच्या मांडावरती बसल्यानंतर त्याच्यानंतर मी बाऱ्यास सुरुवात केली. आता तसं पाहायला गेलं तर माझ्याबरोबरचे जेवढे शाहीर, आता एक तुरळक सोडले, एक गाणेकर सोडले, तर सगळे शाहीर निजधामास गेलेले आहेत. हां, आणि त्यावेळेला त्या शाहिरांच्याकडून मला जे काही शिकायला मिळालं, म्हणजे त्यावेळेचा शास्त्र आणि आताच्या शास्त्रामध्ये जमीन आसमानाचा फरक. रस्त्यावर पडलेला कपटा एखाद्यानं बघितलं का त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे त्याच्यातून प्रश्न काढणार. पण पूर्वी कसं असायचं, ओवीबद्ध ग्रंथातलेच विषय असायचे. आता अलीकडच्या काळात थोडेफार येतात, नाही असं नाही, पण ते ग्रंथ जे प्रचलित ग्रंथ आहेत त्या ग्रंथातले नसतात, जे ऑड ग्रंथ आहेत अशा ग्रंथातले एखादे विषय येतात, पण शोधणारं शोधतो त्याच्यातून. आणि मग मी विचार असा करायला लागलो, चड्डी बॉडीवरची कला आपण ह्या कलेमध्ये काहीतरी निपुण घ्यावं म्हणून मग मी असा विचार केला की मी त्यावेळेला मला एक वेगळं हे व्हायचं आणि म्हणून आम्ही राजड्रेस शिवले. राजड्रेस शिवल्यानंतर मग थोडंसं परिवर्तन म्हणजे त्यावेळेला झब्बे असायचे आणि त्याच्यानंतर मग मी चांगले राजड्रेस शिवले. तर राजड्रेस शिवल्यानं पहिला कार्यक्रम माझा पुण्यामध्ये, त्यावेळेला 700 रुपयाला कार्यक्रम आम्ही पुण्यात केला.
बरं.
700 रुपयाला. 350 रुपये त्यावेळेला गाडी भाडं होतं. आणि त्याच्यामध्ये मी इथून उमेश कदम होते, कैलासवासी उमेश कदम, त्याने त्यांच्याकडे एक ड्रेस होता. त्यावेळेला मी चमकता सितारा असल्यामुळे माझ्या पाठीमागं भरपूर लोक असायचे, त्याच्यामुळे त्याने मला एक ड्रेस दिला. माझे 2 ड्रेस, असे 3 ड्रेस घेऊन आम्ही पुण्यात गेलो. आता गावची मुलं पुण्यात गेल्यानंतर थोडीशी इकडे तिकडे वेड्यासारखी बघतात ना, तर आमची ते मुंबईकर मापं काढत होते.
बरोबर, घाबरतात थोडे.
हां, आणि ती वासू आणि म्हणजे कृष्णा कुंभार गायक होते, वासू बुवा स्वतः त्यावेळेला तिथं हजर होते. पुन्हा आपले काय हे भानुदास घराण्यातले आपले रामचंद्र पंडित घराण्यातले मंडणगडवाले, त्यांचा मुलगा आता तो तिथं संस्था चालक आहे, ते होते. आणि असे त्यांचे रती महारथी त्यांच्या संघाचे होते. आम्ही गेलो तिथं बघितलं, ते मग आमच्या मुलांना म्हणा काही येडी नाचणार वगैरे. त्यांनी 3 बाऱ्या सॉलिड केल्या होत्या आणि माझी खास बारी बघण्यासाठी पुण्यावरनं स्पेशल गाडी करून इथं खेर्डीमध्ये आले होते. मी खेर्डीमध्ये आल्यानंतर त्यांनी बघितलं, बघितल्यानंतर ते पण समजले की बाबा हाच चांगला हे नाच आहे. आणि माझी आणि शिवराम गोंधळी यांची बारी होती तिथं. आणि त्यावेळेला आमच्या नावाच्या पाळा, त्यांनी 3चा पाडा गायला होता, मी नवाचा पाडा गायला. मला त्यांनी सांगितलं 3च्या पुढं तुम्ही मला पाडा द्या. मी डायरेक्ट नावावरती गेलो. 9चा पाडा गायला आणि सांगितलं ह्याच्या पुढचा तुम्ही पाडा द्या.
साधारण तो कसा गायला असेल काय तुम्हाला आठवत आहे?
हां
नऊचा पाढा कशा पद्धतीने सादर केला?
हां, 9चा पाडा मी देतोच आहे, देतो.
हां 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 हां.
हां, ते पुस्तकं देतो. नवाचा पाडा आणि नवाच्या पाड्याचा पुढचा. मग पूर्वी कसं असायचं, एखादी कथा चालवली तर ती कथा तोडायची आणि मग त्यांनी ती कथा पुढं सुरुवात चालू करायची. त्या कथेची माहिती असायला पाहिजे. आणि तशा पद्धतीनं मी म्हटलं आता नवाच्या पुढचा पाडा द्या, तर त्यांनी येऊन लगेच त्यांच्या बारीमध्ये सांगितलं नवाच्या पुढं पाडाच नाही, त्याच्यामुळे आम्ही गाऊ शकत नाही.
नाही.
मग मी त्यांना माझ्या बारीवरती सांगितलं त्यांना, म्हणून 3चा पाडा गाताना तुम्ही मला कमीत कमी 4चा सांगायचा, 5चा सांगायचा, पण तुम्ही न सांगितल्यामुळे मी नवाच्या पाड्यावर गेलो.
बरोबर.
आणि मग ते बारी बघितल्यानंतर ते माझ्याजवळ आले. आल्यानंतर आम्ही त्यावेळेला मी विचारलं सुपारी, आता सुपारी काय सांगायची, आम्ही नौके आता त्यावेळेला तसे गावठीच ना आम्ही, आणि त्याच्यामुळे नौके असल्यामुळे आम्ही म्हटलं बाबा गाडी भाडं किती होईल काय वगैरे. तर त्यांनी एकाला विचारलं तर 350 रुपये गाडी भाडं होईल म्हणून सांगितलं. 350-400 रुपये होईल. मग आम्ही त्यांना 1000 रुपये सांगितलेले. 1000 रुपये सांगितल्यानंतर त्यांनी इकडे तिकडे करून मग 700 रुपयावरती तोड पडली. मग 700 रुपयावरती आम्ही कार्यक्रमाला गेलो. तिथं गेल्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की टिळक स्मारकला आमचा कार्यक्रम होता आणि 2 कार्यक्रम ह्यांचे मजबूत झाले होते. तिथं तसेच त्या पद्धतीचे शक्तीवाले होते, त्यांना त्यांनी थोडीशी हे केली होती. आणि मग त्यांनी बघितल्यानंतर मग आम्ही मेकअप वगैरे पोरांना केलं, ते सगळे राजड्रेस घातले, ते किरीटं वगैरे मी स्वतः बनवली होती. ती किरीटं घालून बसल्यानंतर हां लगेच वासुबा म्हणायला लागले, हे असलं काय चालणार नाही. मी त्यांना म्हटलं का चालणार नाही, म्हटलं दिवसेंदिवस जग पुढं चालत चाललं आहे, मग आपण ह्या कलेमध्ये मागं का राहावं. हां, आणि त्यावेळेला मग पोरं खाली आली आणि पहिली बारी केल्यानंतर ते समजले की बाबा हे येडी समजत होतो आपण. आणि त्याच्यामध्ये माझा भाऊ आला होता मुंबईवरनं, त्यांच्या ग्रुपमधनंच आला होता. तर हे काय बोलत होते तर तो ऐकत होता, पण त्यांना हे माहिती नाही की हा याचा भाऊ आहे म्हणून. आणि मग बारी केली, बारी केल्यानंतर तिथं प्रश्न उत्तरं झालं. त्याच्यानंतर त्याने एक विषय दिला होता, रावणाच्या झग्याची किंमत आणि किरीटाची किंमत. आम्ही तो विषय लावून स्टेजवरती मी फोडला. फोडल्यानंतर कृष्णा कुंभार म्हणायला लागले, नाही नाही आम्हाला ते पटत नाही. म्हणून मग मी सगळं ग्रंथ घेतला आणि गेलो पुढं. तेवढ्यामध्ये वासुबुवा स्वतः आले. त्यांनी सांगितलं नाही बरोबर आहे विषय, त्याला माहिती नाही, तो बोलला असेल. म्हणजे त्यावेळेचे लोक किती प्रामाणिक होते.
प्रामाणिक होते.
हां, म्हणजे आणि खरं जर तसं बघायला गेलं तर वासुबुवांचे माझ्यावरती मोठे उपकार आहेत. यमकमध्ये गायकी कशी करावी ही मी शिकलो तर वासुबुवांकडून.
येस. बरोबर.
हां, विषय म्हणजे ज्या वेळेला इथं स्पर्धा होत्या, स्पर्धेसाठी मुंबईतनं सगळे आले, कलंबसच्या स्पर्धा होत्या आणि त्यावेळेला स्पर्धेचे नाच म्हणजे नाचले गुरुजी, हुमने हुमने कंपनी, हां, पुन्हा आमचे कोंडमाळेवाले, हे स्पर्धेतले नाच. आणि मग मला त्यांनी इथे आले, आल्यानंतर मग मला सांगितलं, बाळा तुझ्या कविता मला दाखव. आता मी थोडासा हे संकुचित झालो. हे म्हटलं किती झाले तरी तुऱ्यावाले ना. तर म्हटलं ह्यांना नाही तू बिंदास दाखव, मी तुला सांगतो काय त्याच्यात गो माहिती. मग मी कविता दाखवल्या. कविता दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं ह्या कविता तू का बाजूला कर. आणि मग त्यांनी कविता सांगितल्या मला. त्या कविता सांगितल्यानंतर हे यमक असं आलं पाहिजे, हे यमक असं, ल ल म्हणजे ल शेवटाला आला पाहिजे, ला म्हणजे लाच आला पाहिजे. तीन अक्षरी यमक, 2 अक्षरी यमक, 4 अक्षरी यमक, ह्या यमकवरती म्हणे मार्क असतात. आणि मग त्या यमकवरती मी गाणी जुळवून गेलो. त्याच्यामध्ये माझा दुसरा नंबर पहिल्या वेळेला लागला.
बरोबर.
हां, दुसरा नंबर लागला. आणि त्याच्यानंतर बारीच्या बाबतीत काय आपला प्रश्नच नव्हता. पोरं आपली नाचणारी. आणि त्यावेळेला आत्ताच्या नाचांमध्ये चाळ हा प्रकारच नाही, नुसते रुमाल फिरवतात.
नाही. हं.
हां, चाळीशिवाय नाचाला शोभा नाही. मी मुंबईमध्ये टाळी आणि पैसे जर हे करायचो नुसत्या चाळीवरती.
बरोबर.
चाळी मारायची सुरुवात झाली की ती, आणि पूर्वी चाळीला डिमांड असा, आता चाळी कोण बघत नाही, तर काय बोलतोय हे एवढंच बघत राहतात.
बघत नाही.
आणि जास्त करून काय खदलं हो हा जो काय प्रकार आहे ना, त्याच्यामुळे काय ह्या नाचाची ऱ्हास होण्याची वेळ आलेली आहे.
हं.
आणि म्हणून मी माझ्या अनेक शिष्यांना सांगतो, आता माझा तो हिराच आहे, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
हं.
हां, फालतू हा बोल जातच नाही तुमच्या मुखातून.
हं.
आणि त्याच्यामुळे काय, आपली ही जर जाकडी, आपली पारंपरिक कला जर जपावी अशी वाटत असेल तर याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. आणि हे जोपर्यंत आळा घालत नाही तोपर्यंत हे काय हे होणार नाही. आता मुंबईसारख्या ठिकाणी जवळजवळ 250 ते 275 बाऱ्या मी त्या सीझनला केला. त्यावेळेला कोकणातून एकही नाच फक्त भाई गोसावी असायचे आणि मी असायचो.
हं.
त्याच्यानंतर दत्ता गराटे घेऊन गेलो. दत्ता गराटे सुरुवातीला माझ्या संगाती आले आणि दत्ता गराटे तिथपासनं ते आत्तापर्यंत होते. ते म्हणजे वय जरी झालं तरी ते नाचामध्ये चिकटून होते. आणि मी ज्यावेळेला 2003लाच मी तिथं डिक्लेअर केलं की बाबा मी आता नाच करणार नाही, कारण मी आता माळकरी झालो आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर मग मी कीर्तनं करायला लागलो. मग कीर्तनामध्ये पण आज आपली इमेज जी आहे ती फार वरच्या लेवलला आता गेलेली असल्यामुळे आता आपल्याला नाच म्हटला तर मी पूर्वी नाचाचा एवढा भक्त असायचो, तर नाच म्हटलं तर पूर्वी झगडे म्हणायचे नाचाला.
सगळे सांगा.
हां, झगडे म्हणायचे. आणि ते झगडे ज्यावेळेला वासू मेंगे आणि सीताराम मिस्त्री यांची ज्यावेळेला बारी खरेदीवर होती तेव्हा मी चालत बघायला जायचो.
हं.
चालत बघायला जायचो त्यावेळेला मला विंचू चावला, पण त्या विंचूच्या कळा सोशीत सोशीत मी तिथं म्हणजे एवढा मला शौक असायचा त्यावेळेला.
हं.
आणि मी सगळ्या कलेतून पुढे गेलो. भारूड केला, तमाशा केला, जाकडी ही जाकडीवरती मी तसं बघायला गेलं तर आज जो जगजाहीर झालो तो जाकडीवरती झालो.
जाकडीमुळेच.
आणि जाकडीवरती आज मुंबईला माझ्या सह्या घ्यायला एखादा हिरो कसा येतो अशी लाईन लागायची.
तसे लोक सेलिब्रिटी होता तुम्ही.
हां, हो हो हो.
हं.
आणि त्याच्यामुळे आज ह्या जाकडीचं एवढंच वाईट वाटतं की बाबा आपण याच्यासाठी काय करायला हवं आहे. म्हणून आम्ही मंडळाकडं त्यावेळेला, आता तुम्ही मंडळामध्ये ते आहातच, हां, मंडळाचे पदाधिकारी पण आहात, त्याच्यामुळे अजूनही ह्या जाकडीला चांगले दिवस कसे येतील याचा आपण थोडासा चांगल्या पद्धतीने विचार करायला हवा.
हं. नक्कीच, नक्कीच. तुम्ही आता तुमचा साधारणतः जीवन प्रवास तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी फटाफट तुमच्या नजरेतून जात असतील, नेमकं काय सांगावं आणि काय नाही हा प्रश्न आहे. मात्र तुम्हाला असा कुठला तुमच्या विरोधात शाहीर होता की ज्याच्यावर कार्यक्रम करायला तुम्हाला मजा यायची?
माझ्या जोडीचा शाहीर वासू मेंगे, वासुबा मेंगे.
बरं. हं.
आमच्या बाऱ्या ज्या वेळेला असायच्या, ज्या वेळेला मी सुरुवातीला त्यांच्याजवळ बारी घेतली त्यावेळेला वासू मेंगेचा दरारा म्हणजे साधा दरारा नव्हता.
हं. हं.
आणि वासुबुवांच्या नंतर कृष्णा पिटले मांडवखरी, म्हणजे अभय बुवांचे गुरु, त्यांच्याने माझ्या बाऱ्या अशा म्हणजे जेवढ्या फाईट व्हायच्या ना, जबरदस्त फाईट व्हायच्या.
बरं. हं. हं.
त्याच्यानंतर बापट कंपनी म्हणजे ब्राह्मण कंपनी सगळी होती ती नाचायला, तो एक ग्रुप होता.
हां, हां.
आम्ही काय करायचो, कोणाची वस्तू कोणाला कमी जर पडली तर आम्ही एकामेकाला सप्लाय करायचो.
सहकार्य असायचं. हं.
का तोही कलाकार आहे, पण बारीवर असं लोकांना वाटायचं हे आता मारामारी करणार आहे.
बरं. <chuckles>
हां, पण फालतू असं नाही.
शास्त्रावर.
हां, शास्त्रावरतीच आम्ही भांडायचो.
संघर्ष असायचा.
आणि कृष्णाबुवांचं सुद्धा, कृष्णाबुवांनी आज त्यांनी चालत जाऊन आम्ही 10-10, 12-12 किलोमीटर, 15-15 किलोमीटर अशा शिर्डीसारख्या ठिकाणी चालत जाऊन बाऱ्या करायचो. त्यावेळेला काय ह्याचं माध्यम नव्हतं.
हं.
हां, आणि ते परवडण्यासारखं नच. 50 आणि 60 रुपयाच्या सुपाऱ्या घेऊन गाडी भाडं किती द्यायचं, आणि आम्ही पण ह्या याच्यातून आम्ही मोठे झालो.
पण तेव्हा 50-60 रुपयात तुम्हाला परवडत होता, म्हणजे कार्यक्रम करणं शक्य होतं.
हो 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 हो.
पण आज 20, 25, 30 हजार घेतले तरी कार्यक्रम करायला पैसे कमी पडतात. काय वाटते, कशामुळे झाला असेल तुमच्या दृष्टिकोनातून?
आता मी त्यावेळेला मग आणखी थोडासा विचार वेगळा केला. ज्या वेळेला मग आता काहीतरी लायटिंग, पूर्वी कसा गॅसबत्ती असायच्या, गॅसबत्तीला आम्ही जिलेटिन लावायचो आणि तो प्रकाश पाडून हे करायचो.
हो.
हां, त्याच्यानंतर मग लाईटी यायला लागली. मग लाईटी मग मुंबईत गेलो, मुंबईतनं फ्लॅश लाईट वगैरे मी सुरुवात लाईटीची आपण.
हं.
आणि संगीताची जर खरी तशी बघायला, पेटी जर कुणी पहिली नाचात वापरली असेल तर आपण वापरली, हे स्वाभिमानानं सांगू.
सणाई सुद्धा.
त्याच्यानंतर बेंजो जर कुणी वापरला तर असं आणि मला आपल्या लोकांची साथ होती तिथली, त्याच्यामुळे खालूचा बाजा संघाची असायचा. आम्ही एखादी नवरी जर बाहेर काढली ना तर लोक एवढे नाचायचे, एवढे नाचायचे, का बोलायचं कामच नाही.
हं.
भयंकर लोक नाचायचे, म्हणजे जशी वरात आपण काढतो अशा पद्धतीनं.
देखावे दाखवले जायचे त्यावेळेला.
हो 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 हो. आणि नवरी नवरा, ते नवरा आणायचे नवरी, आणि अशा पद्धतीनं आम्ही नाच करायचो. पण लोकांची मनं जिंकायचो.
हं.
शेवटपर्यंत पब्लिक हालत नसायचा. लोक भाकऱ्या बांधून बारीसाठी यायचे. आता कोण बोलवली तरी यायला मागत नाही. का तर आताची भाषा पण बदली झाली आणि हे झालं.
स्वरूप बदललंय पूर्णपणे.
आता लायटिंग बिटिंग हे बाकीचं सगळं अगदी जबरदस्त आलं, त्याबद्दल प्रश्न नाही. पण हे मूळ जो गाभा आहे तो त्याचा गाभा बाजूला गेला आहे.
मूळ गाभा नाहीसा होत आहे. आता त्यातला एक भाग म्हणजे स्त्री पुरुष जे सामने आहेत. आता याच्यावरती कितीही बंधनं समजा मंडळाने आणली तरी सुद्धा ते थांबता थांबत नाही आहे. तर काय वाटतं याच्यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, पण याच्यामध्ये तर तसं बघायला गेलं, ॲक्च्युअल जाकडी ही स्त्रीची जाकडीच नाही आहे.
हं. हं.
ठीक आहे, आता स्त्रिया पुरुषांबरोबर पुढं चालल्यात, ठीक आहे, आता जो ड्रायव्हिंग नाही करत स्त्रिया पण ड्रायव्हिंग करायला लागल्यात, इतपत ठीक आहे. पण आता मला हे सांगा की ज्या वेळेला क्रिकेटचे सामने भरवलात तर मुली मुलींमध्येच होतात ना, कबड्डी सामने भरवले तर मुली मुलींमध्येच होतात ना.
हो ना, हो. मुली मुली बरोबर.
मग तशी जाखडी तुम्ही मुली मुलींमध्ये करा ना, आमचा कुठे त्याला विरोध आहे. पण मुलांनी मुलींमध्ये गेला की तिथं अश्लीलता निर्माण झाली. एवढे बोल घाणेरडे एवढे शब्द येतात त्यांचे.
हं.
हे मी कॅसेट मुंबईला ज्यावेळेला ऐकवून दाखवली संगीता पांचाळची, तिने जी भाषा वापरली होती ना ती ऐकण्यासारखी नाही.
हं. सर, मी तुम्हाला थांबवतो आता. हे तर तुम्ही म्हणता हे कलेचं जे पावित्र्य आहे ते राखलं गेलं पाहिजे, ते भाषेतून राखलं गेलं पाहिजे, ते तुमच्या गीतातून राखलं गेलं पाहिजे, तुमच्या वर्तनातून राखलं गेलं पाहिजे.
बरोबर.
आणि काही लोक व्यसन करून सुद्धा कार्यक्रम सादर करतात, अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
आपण आता व्यसन जे करून बसतात ना ते वाहतात मग कुठेतरी वाहत जातात, मग आपला तोल पण सुटतो, मग ते एकामेकाच्या घराण्यापर्यंत पोचतात.
हं. हं.
आणि हा जो काय प्रकार आहे तो शास्त्राला धरून नाही आहे.
हं.
मग शास्त्र राहतं बाजूला आणि तुम्ही एकामेकाचं उणंपुरं जर काढत बसलात तर त्या जाखडीचा उपयोग काय? आज तुम्हाला का म्हणजे सरकार दरबारामध्ये तुम्हाला काय किंमत नाही, याला कारण ही तुमची भाषा.
हं. हं.
मी ज्या वेळेला सचिवालयाच्या एक परांजपेबाई म्हणून होत्या त्यावेळेला त्यांना म्हटलं बुवा आम्हाला एक राजाश्रय मिळावा, तर त्यांनी त्यावेळेला काय सांगावं, आधी पहिलं तुमच्या तुमच्यामध्ये सुधारणा करून घ्या.
हं.
मुली आणि मुलं ही जी काय कार्यक्रम करतात आणि जे अश्लील बोलतात त्याच्यावर कुठेतरी आम्ही काय लोकांना तुम्ही काय बोध देणार?
हं.
कार्यक्रमाचे माध्यम जे आहे, भजन म्हणा, कीर्तन म्हणा किंवा तुमची जाखडी म्हणा, नमन म्हणा, लोकांना काहीतरी बोध दिला पाहिजे. जर बोध म्हणजे तमाशामध्ये जेवढं अश्लील तर नाही, पूर्वी तमाशामध्ये अश्लील बोलायचे म्हणून काही लोक तमाशाला जात नसायचे, घाटावर स्त्रिया तर तमाशाला जातच नाही, पण ह्याच्यापेक्षाही घाणेरडं म्हणे इथं बोललं जातं, तर तुम्हाला राज आश्रय कसा मिळणार?
पण गेल्या काही वर्षांमध्ये तोही प्रमाण कमी झाले. म्हणजे आपण सगळ्यांनी बोलून किंवा त्या पद्धतीने आपण बंधनं टाकून किंवा काही शायरांनी थोडंसं आत्मपरीक्षण सुद्धा करून थोडेसे बदल आपल्याला दिसत आहेत आणि भविष्यात चांगले बदल अजून दिसतील अशी आपण आशा करायला हरकत नाही.
हो.
मात्र तुमच्याबरोबर रामचंद्र घाणेकर आणि दत्ताराम आयरे ही एक जोडी फार नावाजलेली होती. दुर्दैवानं मधल्या काळामध्ये रामचंद्र घाणेकर यांची शारीरिक स्थिती जी आहे ती थोडीशी खालावल्यामुळं ते थांबले. परंतु आता एक चांगली बातमी येते की हं.
पण आता तसं बघायला गेलं ना तर ही सवय खरी घाणेकरकडूनच झाली.
हं.
ही जी अश्लील गाण्याची जी काही सुरुवात झाली, घाणेकर बुवाला मी ज्यावेळेला सुरुवातीला तुकाराम मानकर बरोबर असायचा, तुकाराम मानकर बरोबर असायचे त्यावेळेला ज्यावेळेला पहिल्या कॅसेटला मला धरकरी म्हणून गाणे करायचे, माझी पहिली कॅसेट ज्यावेळेला निघाली ती, तर त्यावेळेला मी घाणेकरांना काय म्हटलं की बाबा, ते मला म्हणायला लागले मला तुमच्याबरोबर बारी, म्हटलं अवश्य आपण दिले.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर ते बाहेर जे पडले ते माझ्या ग्रुपने, पण आज अजून तेचही नाव काढतात.
हं.
आज मी जर खरं बाहेर पडलो असेल तर ह्या व्यक्तीमुळे बाहेर पडलो.
बरोबर.
हां, पण नंतर नंतर हां, नंतर नंतर काय झालं, त्यांना जे अश्लीलतेचे जे ठीक आहे, त्यांनी एक गवळण किती सांगूया छोटीला हात लावू नको गोटीला, हे ज्यावेळेला गवळण त्यांनी मानगावामध्ये गायली त्यावेळेला त्यांच्यातलेच लोक शंभूराजू घराण्यातले दगडं मारायला लागले.
तुम्हाला आदर देतात ते. हं. हं.
त्यावेळेला त्यांनी नाव घेऊन सांगितलं, मला बोलवली पुढं, बोलवली आणि मला सांगितलं, तिकिटावर बारी होती दिवसा आणि त्या दिवशी भाऊबीज होती.
हं.
आणि मग मला विचारलं हे तुम्हाला पटतंय का?
हं.
म्हटलं बाबा पटतंय की नाही पटतंय मी माझ्या कार्यक्रमावर मी सांगेन ना.
हं.
नाही म्हणे ह्या असली गवळण त्यांनी पटवून द्यावी आम्हाला गवळण.
हं.
मग त्यांच्या तिथं हे झालं, मग ती गवळण त्यांनी तिथं सोडायला लावली. ती गवळण अर्धा तास ठेवली, नंतर त्यांनी पदाला सुरुवात केली.
हं. हं.
त्याच्यानंतर मग मी माझ्या वारीवारी गेलो. म्हटलं मी पण आता तशाच पद्धतीने एक गाणं गाणार आहे, पण मी त्याचा अर्थ पटवून देईन.
हं.
चल गोट्याचा डाव करूया सुरू, तुझी पुढून मारू का बुवा मागून मारू.
हं.
म्हटलं पुढची गोटी मारू की मागची गोटी मारू.
हं.
आणि इंद्रियातल्या दाहीच्या दाही गोट्या मी संदर्भ देत गेलो त्यांना.
हं.
आणि इंद्रियातल्या सगळ्या दाहीच्या दाही गोट्या अक्षरशः जसे लग्नामध्ये म्हणजे लाईन लागते ओवाळून पैसे टाकायचे, बरं सगळे पोटात टाकलेले होते, भाऊबीज होती त्या दिवशी आणि त्याच्यामुळे सगळे यायचे.
<chuckles> बरं.
आणि त्यावेळेला त्यांचे वस्ताद होते पोपट, पोपट पोटले ते होते त्यावेळेला.
हं.
आणि त्यावेळेला मग पण आमची तसं बघायला गेलं तर आम्ही कधी बारीवरती जरी बोललो तरी आमचं बाहेर गेल्यानंतर संबंध चांगला.
पण आता ते म्हणजे आज सुद्धा घाणेकरांचं नाव हे खरं तर सुपरस्टार म्हणून घेतलं जातं. आता सुद्धा त्यांचे शारीरिक कंठ जो आहे किंवा त्यांनी एक नाव अजरामर केलं आहे हे नाकारता येत नाही.
नाही पण कंठ त्यांचा जो होता ना, कंठ होता.
तुम्ही म्हणता ते तोही भाग असेल.
हो,
परंतु आत्ता मध्ये त्यांना पॅरलाइज झालं आणि त्यावेळेला सगळ्यांनाच दुःख झालं. परंतु आता एक चांगली बातमी येते की 26 जुलैला घाणेकर बुवा उभे राहत आहेत.
चांगला आहे ना.
काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
आणि त्यांनी खरोखरच अशा शाहिराची गरज पण आहे का, तर त्याचा कंठ, बोलण्याची भाषा, कवित्व, छान कविता आहे, प्रश्नच नाही.
हं. हं. हं.
फक्त अश्लीलतेला त्यांनी थोडा बगल दिली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
आता बगल दिली पाहिजे आणि देतील आणि आता द्यायला हं.
नाहीतर त्याच्यासारखा शाहीर खरोखरच नाही शाहीर कोण आत्तापर्यंत जे इतिहासात तसं बघायला गेलं तर.
बरोबर आहे. हं.
कसं बोला. आणि त्यांच्याबरोबर माझ्या सुरुवातीला एक असा शाहीर होता घाणेकरसारखा, तर बिचारा ते पण निजधामास गेले.
हं.
हां, वसंत रेवाळे.
हं.
वसंत रेवाळेला त्याची कवित्व करण्याची जी पद्धत होती ना, तुम्ही जशा पद्धतीनं कविता कराल तशा पद्धतीनं त्याची आडवी कविता असायची.
हं. हं.
मी त्याला फक्त तिकडे खेड तालुक्यामध्ये बोरघरला माझा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या बारीवर मी गाणं बोललो की ते नाचून केली समाजा हा बघा घर धनगराचा गजा.
हं.
त्याने त्याच्या बारीवर सांगितलं, मी हाय धनगराचा गजा, पण भरण्या नाक्यात देतो तुम्हा भजा.
हं.
आणि त्याच्यामध्ये कसं लोकांना पण बरं वाटायचं हो अशा पद्धतीनं.
हजरजबाबीपणा, शीघ्र कावीळ वगैरे.
हां, पण फालतूगिरी नसायची आणि त्याच्यामध्ये लोकांना पण मजा वाटायची.
हां.
आणि त्याच्या अशा पद्धतीचे जे शाहीर, आणि तो पण शाहीर असा शीघ्रकवी होता. घाणेकर आता ते हे करून हे करतात, पण त्याच्यासारखा शीघ्रकवी मी आत्तापर्यंत पाहिला नाही.
हं.
जो पठ्ठे बापूराव जसे शीघ्रकवी, बरं कुठलीही कविता तो कधीही बघून म्हटलेला नाही, तो आठवून आठवून म्हणणार.
हं. हं.
इतके त्या रेवाळीचं हातखंडाविषयी.
तुकाराम मानकर मग यांच्या काय आठवणी?
तुकाराम मानकरच्या बाबतीत तर काय बोलायचं काम नाही, तो राजा माणूस होता.
हं. हं.
हां, होता थोडासा सनकी, पण ते तरी पण कुठं कसं का वागावं आणि एखाद्यावरती त्याचं प्रेम जडलं ना.
हं. हं.
आता आम्हीसुद्धा बाऱ्या केल्या, हां बाऱ्या केल्या.
हं.
मधल्या वेळेला थोडंसं आमचं थोडंसं झालं होतं विषयावर ना, त्याच्यामुळे माझ्याजवळ बारी त्यांनी बंद केली होती.
हं. हं.
त्याच्यानंतर आम्हाला आता आपण ज्यावेळेला त्यांचा सत्कार केला त्यावेळेला म्हणायला लागले एक वेळ आता म्हटलं आता आपण अलिप्त झालो. अशी व्यक्ती होणं नाही, तुकाराम मानकरसारखी व्यक्ती खरोखरच होणं नाही.
नाही.
कारण का, तो जो शाहीर होता ना, हा चमकता चित्रा होता, तो सूर्य होता म्हणायला हरकत नाही.
हं.
त्याने बरेच शाहीर घडवले, घाणेकर म्हणा किंवा त्यांच्या हाताकडचे बरेचसे शाहीर असे घडवले. हां, पण त्याच्या पावल पण त्याने आपली बाजू कधी सोडली नाही, आपल्या पद्धतीनं ते गेले. कधी म्हणजे फालतूगिरी अशी त्यांच्या मुखातून गेलीच नाही. काही वर्ष काही दिवस याने त्यांना बहिष्कृत केली होती मुंबई मंडळानं. त्याच्यामध्ये दोन भारती गुरुजींनी हे दोघेजण बाऱ्या करायच्या, पण फालतूगिरी नव्हती त्यांची बारीला.
तुम्ही आता गुरुस्थानी आहात, म्हणजे गेले अनेक वर्ष तुमचं मांड आहे, तुमच्या बिदावरती अनेक शिष्य झालेले आहेत आणि आज तुमचं नाव ते पुढे घेऊन जात आहेत. काय असे तुमच्या शिष्यांबद्दल काय सांगाल आणि एकंदरीत आता नवीन जे
तर शिष्यांना सांगायचं जर झालं तर मी एवढंच प्रत्येकाला सांगून ठेवलेलं आहे, बाबा रे कार्यक्रमामध्ये फालतूगिरी नको मला, तुम्ही अभद्र काहीतरी बोलाल ते पण नको, तुम्ही बोला पण ते असं बोला की लोकही हसले पाहिजेत आणि ते बोल पण लागले पाहिजे शाहिराला, अशा पद्धतीनं.
हं. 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 बरोबर.
आता ज्या वेळेला तुम्ही गाता त्यावेळेला कशा पद्धतीनं गाता, अशा पद्धतीनं गायला काय हरकत आहे.
बरोबर.
हां,
आता नवीन पिढी या
आता भगवान, आता दुसरी गोष्ट म्हणजे गवळणी गातात, एवढ्या खालच्या दर्जाच्या गवळणी असतात.
हं.
श्रीकृष्णाला वाटेल ते बोलावं शक्तीवाल्यानं, राधेला वाटेल ते बोलावं तुऱ्यावाल्यानं, अश्लील भाषेमध्ये. मग देवदेवतांची विटंबनाच आपण करतो.
नाही, पण आत्ता तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आत्ता आपल्याकडे तो बदल झालेला आहे आणि आत्ताचे जे नवीन शाहीर आहेत त्यांनी प्रेमगीतं गायला सुरुवात केली आणि ते लोक स्वीकारत आहेत.
मग चांगला आहे, चांगला आहे.
म्हणजे आत्ता काय काय असे अपवादात्मक एखादा शाहीर असेल की तो तुम्ही म्हणताय तसं गात असेल, पण सर्रास आता प्रेमगीतं गात आहेत आणि चांगला शक्तितुरा आता पुन्हा एकदा सोज्वळ शक्तितुरा लोकांना बघायला मिळतोय आणि तशाच पद्धतीने भविष्यात पाहायला मिळेल, कारण तुमच्यासारख्यांचा एक आदर्श लोकांसमोर आहे. त्यामुळं
आणि पूर्वी कसं पारंपरिक आवाज एकच असायचा दोन्ही नाचांचा आवाजामध्ये त्या तो पारंपरिक ती जी लय असायची ती लय वेगळी असायची.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आता कसं वेगवेगळे पिक्चरची हां.
वेगवेगळ्या गाण्यांवरती ते रिदम किंवा धून असते. नक्कीच तुमच्यावर जेवढं बोलावं तेवढं कमी आहे किंवा तुमच्याकडे अनेक आठवणी असतील शक्तितुऱ्यामधल्या किंवा तुमच्या एकंदरीत जीवन प्रवासातल्या.
<laughs> आठवणी भरपूर आहेत.
आत्ता तुम्ही 73 वर्षाचे मला वाटतं झालेला आहात. अजून 2 वर्षांना 75 येणार आहे आणि नक्कीच शाहीर दत्ताराम आयरे यांची 75 ही अविस्मरणीय ठरेल अशा पद्धतीचा आपण त्यावेळेला कार्यक्रम घेणार आहोत.
हो,
तुर्तास तरी आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, तुम्हाला निरोगी आयुष्य लाभू दे आणि तुमचा आशीर्वाद सर्व लोककलावंतांवरती आणि तुमच्या सगळ्या शुभचिंतकांवरती राहावो अशा पद्धतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आहे आहे.
तुर्तास तरी मी आपले आभार मानून थांबतोय. धन्यवाद.